सुप्रभात मंडळी, मी नीलिमा पटवर्धन आणि आज एक छानशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचं नाव आहे पिगी बँक. आई गेल्यावर जवळपास 1.25 महिन्यांनी काल आईचं कपाट आवरायला घेतलं आणि मनही सावरायला घेतलं. कपाट आवरणं सोपं होतं, पण मन आवरणं तरीही वस्तू साड्या गोळा करताना आठवणीही सापडायला लागल्या आणि आवरणं किती अवघड आहे हे तीव्रतेनं हृदयात टोचलं. मी, नीता, उमेश आणि अण्णा एकमेकांना आधार देत तिचं कपाट आवरत होतो खरं, पण तिचा स्पर्श, ते क्षण हे देखील अनुभवत होतो. त्या साड्या खरं तर त्या साड्या नव्हत्याच, ती होती आईची पिगी बँक. किती जुनी सवय. भाऊबीज किंवा ओवाळणी म्हणून आलेले पैसे, वाचवलेले पैसे, रद्दीचे पैसे ती साड्यांच्या घडीत ठेवायची. सवयच होती तशी तिला. आमची परिस्थिती खाऊन पिऊन सुखी, पण अण्णांच्या आजारात थोडी अवघड झाली होती. मग तिनं बालवाडी सुरू केली आणि मग त्या शिकवणीच्या फीमधून, बालवाडीच्या फीमधून आलेले पैसे ती साडीच्या घडीत ठेवून द्यायची. महिना अखेर सुरू झाला की घरात अडीअडचण सुरू व्हायची. मग आई अण्णांना सांगायची, मी देते पैसे, पण ते उसने आहेत बरं का, मला वेळेत परत द्या आणि वरती त्यात भर पण घालून द्या. आम्ही असं ऐकलं की हसायचो आणि आईला सावकार म्हणायचो. ती म्हणायची, हो, आत्ता तरी मी सावकार आहेच. अण्णांची प्रपंचाची नड भागायची. नंतर ते पैसे परत यायची खात्री नसायची आणि आईला त्याची खंतही नसायची. अखंड लक्ष्मी तिच्या त्या हस्तात करांमध्ये असायची, कारण भागवणं आणि वाचवणं हे तिच्या रक्तात असायचं. त्यामुळे लक्ष्मीबाई कायम तिच्या जरीच्या साड्यांच्या घडीत गुंडाळून बसलेल्या असायच्या. कधी आमची हौसमौज करायची असेल की त्या साड्यांच्या घडीतून त्या बाहेर यायच्या आणि माझ्या हातात पडायच्या. उमेशची काय किंवा माझी काय, हौस त्या पिगी बँकेच्या खात्यातून व्हायची, पण नातेवाईक, मैत्रिणी यांचेही लाड कोडकौतुक ही त्या बँकेतूनच साजरी व्हायची. खरं सांगायचं तर ती लक्ष्मी होती म्हणून ही धनलक्ष्मी तिला काही कमी पडू देत नसावी.
माझं लग्न झालं, आई अण्णांनी घेतलेल्या घराचं कर्ज संपलं, उमेशच्या शिक्षणाचा खर्च संपवून तो चांगला कमवायला लागला, तरी आईची पिगी बँक चालूच होती. मी तिला एकदा म्हटलं, आई, तू अनेकदा अण्णांना, मला, उमेशला किंवा कुणालाही या पिगी बँकेतून मदत केलीस तेव्हा आम्ही गमतीनं कर्ज म्हणायचो, पण तुला कधी त्यावर व्याज तर सोड गं, पण मुद्दलसुद्धा परत मिळालं नाही. मग हे पैसे आम्हाला द्यायचीस कशी तू आणि का? आई हसली. नेहमीसारखी शांतपणे म्हणाली, वा ग वा, उलट मला मुद्दल जितकं होतं त्याच्या 10 पटीनं व्याज मिळालंय. जेव्हा आपल्या माणसाच्या अडचणीत त्यावेळेला आपण छोटंसं तुळशीपत्र त्यात अर्पण करतो ना, तेव्हा मिळणारं समाधान, ते आपल्या व्यक्तीच्या निश्वासांमधून ऐकलेला सुटकेचा हुंकार, हेच आपलं व्याज असतं ना. मुद्दल नाही मिळाली तरी त्याच्यावरचं व्याजच इतकं समाधान देतं, हे मला आईच्या पिगी बँकेच्या खात्यातून कळालं. आज ती पिगी बँक उघडली आहे. तू नसताना खूप काही मिळालं. साडीमध्ये ठेवलेल्या नोटा, कपाटात ठेवून दिलेल्या टिकल्या, तुझ्या देवाला आणि म्हणून तुला आवडणारी उच्च प्रतीची अत्तरं, नेपाळहून आणलेले मोती, रुद्राक्ष, तुझ्या दासबोधाच्या अभ्यासक्रमाची सर्टिफिकेट, घराचं कर्ज फेडल्याच्या पावत्या, आणि खरं सांगू, त्यात सापडल्या आपल्या कुटुंबातल्या सुंदर आठवणी, तुझा स्पर्श. त्या साड्यांच्या पदराला मी त्रास दिल्यावर पुसलेले स्वतःचे अश्रू, आनंदाचेही अश्रू, आणि एक नाही तू दिलेले संस्कार, विचार, तुझा त्याग, तुझा कोल्हापूरच्या देवीवरचा अतूट विश्वास, प्राण्यांच्यापासून माणसांची केलेली सेवा, हा खजिना तुझ्या मुद्देमाला सकट आम्हाला मिळाला. आणि जाणवलं, देह एक थैला आहे, मन को संभालने वाला, पण तू तुझ्या जगण्याचा केलेला उत्सव आणि मरणाचा केलेला सोहळा हा व्याजासोबत मिळाला तो तुझ्या या कर्मांमुळेच नाही का? आणि हा तुझ्या पिगी बँकेतला ठेवा आहे ना, तो आम्हालाच नाही तर आपल्या पुढच्या पिढ्यांनाही पुरून उरणार आहे बरं का. तुझं कपाट, त्या कपाटातल्या वस्तू या चिरस्थायी नाही आहेत, पण तो अमूल्य ठेवा हा नात्याच्या अविरत पिढ्यांच्या अनाहत प्रवाहातून वरुण, पृथा, पार्थ यांच्याकडे पुण्याईच्या स्वरूपात मिळणारा अक्षय ठेवा आहे. म्हणूनच कपाट आवरणं सोपं आहे, पण मन आवरणं खूप कठीण जातंय गं, हे मात्र खरं.
मंडळी, ही जी कथा आहे ना, म्हणजे आठवण आहे रादर, ती लिहिलेली आहे उल्का मोकासदार, ज्या पुण्याला असतात त्यांनी. धन्यवाद उल्काताई, खूप छान आठवण आहे. माझ्या पण आईबद्दलच्या आठवणी अशाच खूप छान आहेत. ती पण अशीच तिच्या साड्यांच्या घड्यातून आम्हाला वेळोवेळी पैसे देत असे आणि माझे वडील तिला नेहमी अगदी म्हणजे मजेने म्हणत असत की तुझ्या बँकेतनं दे ना मला थोडेसे पैसे. तर अशा या सुंदर आठवणी. धन्यवाद मंडळी. पुन्हा अशाच एखाद्या छानशा गोष्टीसह भेटणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते.